बघा, दोन दिवसापूर्वी मी Solapur जिल्ह्यामधील मोहोळ तालुका असेल, माढा असेल, करमाळा या तालुक्याच्या दौऱ्यांवरती होतो. काल लातूर जिल्ह्यामधील पाच सहा तालुक्यामध्ये मी दौरे केले आणि नक्कीच परिस्थिती अतिशय भीषण आहे. अतिवृष्टीमुळे आणि काही ठिकाणी पूरग्रस्त परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री महोदय ऑन फील्ड होते, शेताच्या बांधावरती जाऊन त्यांनी देखील परिस्थितीची पाहणी केलेली आहे. आम्ही सर्वच मंत्रिमंडळ आम्ही ऑन फील्ड होतो आणि मागच्या तीन चार दिवसामध्ये जी काही ग्राउंड रियालिटी आहे, वस्तुस्थिती जी आहे ती आमच्या लक्षात आल्याच्यानंतर आम्ही देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे सगळी माहिती आम्ही पोहोचवलेली आहे आणि योग्य तो निर्णय शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याकरिता जे काही आर्थिक ताकद शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी करायची आहे नक्कीच ती उभी केली.
एकीकडे पूरजन्य परिस्थिती आहे, अशा परिस्थितीत सांस्कृतिक महोत्सव घेणं कितपत गरजेचं आहे?
आणि त्यावर करोडो रुपये खर्च करणं कितपत योग्य?
नाही, मला त्याची खरोखरच कल्पना नाही आहे, परंतु नक्कीच अशा गोष्टी टाळायला हव्या होत्या, कारण ह्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याचं प्राधान्य हे प्रशासनाचं असलं पाहिजे आणि शेतकरी संकटामध्ये असताना त्यांना त्यांच्यामध्ये कसं बाहेर काढता येईल ह्याकरता प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. त्याबद्दल कुठलं दुमतच नाही, परंतु ह्या प्रकरणाची मला कुठली माहिती नाही आहे, परंतु असा कुठला प्रकार घडला असेल नक्कीच ते नको व्हायला हवं होतं, अवॉइड करता आलं असतं. जे काही संकट ओढावलेलं आहे आम्ही पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून देखील सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करू, आपण टोकाचं पाऊल कृपया करून उचलू नका. सरकार शंभर टक्के आपल्या पाठीशी उभं आहे आणि जी काही आर्थिक ताकद सरकारकडनं आपल्याला अपेक्षित आहे नक्कीच ताकद आपल्याला दिली जाईल. त्यांना आर्थिक मदत द्यायचा जो निर्णय आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदय नक्की योग्य निर्णय घेतील, परंतु सरकार ज्या कुटुंबावरती संकट आलं आहे त्यांच्या पाठीशी उभं राहील.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.